नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of Pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजलेले आहे. दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी मतदान हे केले जाणार आहे आणि दिनांक 23 नोव्हेंबर 2024 रोजीच ठरणार की येत्या 5 वर्षाकरिता pusad विधानसभेची धुरा कोणत्या व्यक्तीच्या हाती जाईल. परंतु आपण कुठेतरी बघत आहे की pusad विधानसभेमध्ये परिवर्तनाची लाट ही पसरली आहे. जो तो व्यक्ती परिवर्तन व्हायला पाहिजे असे विचार त्याचे व्यक्त करत आहे. आता काहीच दिवसापूर्वी मी pusad बोलतोय या शीर्षकाखाली एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला होता. आता तो व्हिडिओ महाविकास आघाडीचे शरद मैंद यांच्या मार्फत प्रसारित करण्यात आला होता. त्यामध्ये Pusadची जी दयनीय अवस्था झालेली आहे त्या दयनीय अवस्थेबद्दल अतिशय चांगल्या पद्धतीने विवेचन करण्यात आले होते. हा कोणत्याही प्रकारचा प्रमोट किंवा पेड व्हिडिओ नाही आहे. समोर तुम्हाला कळेलच मी कोणत्या विषयाबद्दल आणि कशा प्रकारे बोलत आहे. परिवर्तन हवंय, पण परिवर्तनाचा चेहरा कोणता याबद्दलही विचार विवेचन करणं आपल्याला गरजेचं आहे. नेमकं आपण ज्यास परिवर्तन म्हणत आहे खरंच ते परिवर्तनकारी आहे का, की ते pusadkarrrयांनी म्हटल्याप्रमाणे एक बी टीम आहे, हाही विचार करणे तेवढेच गरजेचे आहे. आता मी येतो मुद्द्यावर. काहीच दिवसापूर्वी जो महाविकास आघाडीतर्फे एक व्हिडिओ व्हायरल झाला त्यामध्ये विधानसभेमध्ये जे भाजी मंडी आहे त्याची झालेली दयनीय अवस्था, जनावरांमार्फत कशा प्रकारे तिथे गंदगी करण्यात आलेली आहे त्याबद्दल विवेचन करण्यात आलं. pusad विधानसभेचे जे रस्ते आहे ते कशा पद्धतीने कशा प्रतीचे बनवले याबद्दलही विवेचन करण्यात आलं. आता सद्यस्थितीमध्ये मी 1,44,43,500 रुपयाच्या रस्त्यामधील डिवायडरवर बसून आहे आणि तिथूनच आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. नेमकं काय विकास झाला, काय विकास व्हायला पाहिजे होता, काय विकास अभिप्रेत होता याबद्दल अतिशय चांगल्या पद्धतीने या व्हिडिओमध्ये विवेचन करण्यात आलेलं आहे. परंतु थांबा थांबा, नेमकं जे दाखवत आहे खरं तेच सत्य आहे का? नेमकं आपण जे बघत आहे तेच खरं सत्य आहे का? किंवा आपल्याला एक दाखवत आहे आणि एक होत आहे असं तर होत नाही ना? याचंही विवेचन करणं, याचाही विचार करणं तेवढेच गरजेचे आहे. आता तुम्ही म्हणसाल ऋषी तू असा का बोलत आहे? डोळे लावा आणि थोडा विचार करा. महाविकास आघाडीचे उमेदवार शरद मैंद यांच्या आजूबाजूला कोणते व्यक्ती आहेत जे त्यांच्यासोबत प्रचार प्रसार करत आहे?
नॅशनल काँग्रेस पक्ष, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि शरदचंद्र पवार राष्ट्रवादी आणि इतर काही पक्ष, घटक पक्ष यांचे जे पदाधिकारी कार्यकर्ते हे प्रचार प्रसारासाठी रिंगणात उतरले आहे.
pusad विधानसभा मतदारसंघाचा रखडलेला विकास पूर्वपदावर आणू शकतो.
परंतु एक विचार करण्याची गोष्ट जी तुम्हाला विचार करायला भाग पडेल ती म्हणजे अशी, त्या व्हिडिओच्या माध्यमातून जे महायुतीचे उमेदवार इंद्रनील नाईक यांच्यावर घणाघाती वार करण्यात आले विकासासंदर्भात, परंतु नेमका तो विकास कोणी केला किंवा ते विकास करणारे व्यक्ती कोण याचंही विवेचन करणं, याचाही विचार करणं तेवढंच गरजेचं आहे. आता मी थोडं समजावून सांगतो. ज्याप्रमाणे मी आता 1,44,43,500 रुपयाच्या रस्त्यावर डिवायडर मध्ये बसून आहे. ठेका घेतला गजानन कन्स्ट्रक्शन कंपनीने, परंतु महाविकास आघाडी घटक पक्षामधीलच एक जे मोठे नेते आहेत त्यांचेच कार्यकर्ते, त्यांचे जवळीक असलेले नगरपालिकेचे नामधारी जावई यांच्या मार्फत हा रस्ता पूर्णतः बनण्यात आला आहे. हे तेवढंच कडू सत्य आहे. एकीकडे सांगायचं की पुसदचा विकास झाला नाही, काय म्हटलं, एकीकडे सांगायचं की पुसदचा रस्त्यांचा विकास झाला नाही, रस्ते योग्य प्रतीचे बनवले नाही, खरी गोष्ट आहे. परंतु आपण सद्यस्थितीत काय बघतो, ज्या ठेकेदारांनी रस्ते बनवले तेच ठेकेदार महाविकास आघाडी घटक पक्षामधील नेत्यांचे अतिशय जवळकीचे व्यक्ती आहेत. मग नेमकं महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये काय फरक आपण समजावा? सदर व्हिडिओमध्ये असेही दाखवले होते की आपल्या pusad शहरातील जे भाजी मंडी आहे, भाजी मंडीची जी अवस्था झाली आहे अतिशय दयनीय, घाणीचं साम्राज्य आणि अस्वच्छतेचा डोंगर तिथे मोठ्या प्रमाणावर आपणास दिसून येत आहे. परंतु जर याची जर आपण पार्श्वभूमी जर बघितली, पार्श्वभूमी म्हणजे कशी, आपल्या pusad शहरामध्ये नगरपालिकेमार्फत स्वच्छतेसंबंधी आणि सफाई संबंधी टेंडर निघते आणि ते टेंडर काही कंपनी मार्फत आणि व्यक्तींमार्फत घेतले जाते. परंतु आपल्या pusad शहरात आपण काय बघतो, हे जे नाली सफाई असो, कचरा सफाई असो किंवा स्वच्छता संबंधी असो, हे टेंडर pusad शहरातील काही निवडक नगरसेवकांमार्फत घेतले गेलेले आहे. आणि सद्यस्थितीमध्ये तेच नगरसेवक महाविकास आघाडीचे उमेदवार शरद मैन यांच्या अतिशय जवळकीचे व्यक्ती बनलेले आहे. मग नेमकं पुसदकरांनी काय समजावं? एकीकडे सांगायचं की जे राहिलेले आमदार आहेत त्यांनी अस्वच्छता केली, कोणतंही स्वच्छतेचं काम केलं नाही, कोणतंही ते त्यांच्या पदाला शोभेचं काम असं केलं नाही. आणि दुसरीकडे काय बघतो आपण, त्याच महाविकास आघाडीच्या उमेदवारासोबत तेच टेंडर घेणारे, तेच ठेके घेणारे व्यक्ती नगरसेवक हे फिरत आहे. pusadkar सावधान म्हणून म्हणतोय, जे आपल्याला दाखवत आहे ते खरंच आहे का आणि जे आपल्याला दिसत आहे ते ऍक्च्युअल मध्ये त्याची पार्श्वभूमी काय हे समजून घेणे पुसदकरांनी अतिशय गरजेचे आहे. असे बरेच विषय आहे, आपण त्यावर बोलू शकतो. फक्त मी हे दोन विषय घेतले.
महाविकास आघाडीने महायुतीवर घणाघाती वार केलेच, परंतु सद्यस्थितीमधले जे विकास काम करणारे व्यक्ती आहे, ज्यांनी भ्रष्टाचारयुक्त विकास काम केले, तेच व्यक्ती आज महाविकास आघाडीच्या पदराला जाऊन चिटकलेले आहे आणि कुठेतरी विकासाची गंगा वाहिली पाहिजे अशी भाषा करत आहे. आपण एक बघतो, एक मांजरीची प्रवृत्ती असते, जर ती दूध पित असेल तर तिला असं वाटते की मला कोणीच पाहत नाही, परंतु संपूर्ण जग हे तिला पाहत असते. अशीच कुठेतरी परिस्थिती हे महाविकास आघाडीमध्ये गेलेल्या ते व्यक्तींची आता झालेली आहे. मोठ्या व्हिडिओच्या माध्यमातून गवगवा करायचा की pusad विधानसभेचा विकास झालेला नाही, ऍक्च्युअल सिच्युएशन आहे, विकास झालेलाच नाही. परंतु जे विकास करणारे व्यक्ती होते, ज्यांनी ठेके घेतले होते, ज्यांनी टेंडर घेतले होते आणि भ्रष्टाचारयुक्त ज्यांनी काम केलं, तेच व्यक्ती आज महाविकास आघाडीच्या पदराला जाऊन चिटकले आहे. हेही सुद्धा पुसदकरांनी समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून म्हणतो, परिवर्तन हवंय तर कसं हवंय, परिवर्तनाचा चेहरा कोणता हवाय, हेही समजून घेणं तेवढंच गरजेचं आहे. आता मला या माध्यमातून, सदर व्हिडिओच्या माध्यमातून कोणालाही टार्गेट करायचं नाही आहे, परंतु जे ऍक्च्युअल सिच्युएशन आहे, ऍक्च्युअल फॅक्ट आहे, तेही बोलणं काळाची गरज बनलेली आहे. रस्त्याच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं तर ठेका कंत्राटदार घेतोच, परंतु कुठेतरी दुसऱ्या व्यक्तीमार्फत, दुसऱ्या ठेकेदारामार्फत त्या रस्त्याचे काम केले जाते. आज तोच ठेकेदार महाविकास आघाडीमधल्या घटक पक्षामधल्या नेत्याचा अतिशय जवळीकतेचा बनतो. आणि दुसरीकडे आपण बघतो जी भाजी मंडीची अवस्था झालेली आहे, दयनीय अवस्था, त्याचे ठेके घेणारेच नगरसेवक, काही निवडक नगरसेवक तेच महाविकास आघाडीला जाऊन भेटले, त्यांना आलिंगन घातलेले आहे. मग परिवर्तनकारी बोलणारे हे व्यक्ती खरंच परिवर्तनाच्या दृष्टिकोनातून विचार करू पाहत आहे का, हेही विचार करणे आपल्या पुसदकरांना गरजेचे आहे आणि अतिशय महत्वाचे आहे. असे बरेच विषय आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी जे दाखवलं ऍक्च्युअल फॅक्ट आहे, परंतु कुठेतरी तेच भ्रष्टाचार करणारे व्यक्ती आज महाविकास आघाडीला जाऊन जुळले आहे, त्यांच्यामध्ये समाविष्ट झालेले आहे. सुतगिरणी असो, जिनिंग असो, विकास काम असो, बरेच असे विषय यावर मी अद्यापही अर्धा किंवा एक तास आरामशीर बोलू शकतो. आता सर्व pusadkar सुज्ञ आहेत, तुम्हाला सर्व माहित आहे ऍक्च्युअल परिस्थिती, ऍक्च्युअल सिच्युएशन काय आहे. नेमकं विकास करणारा आणि विकास दाखवणारा एकाच माळेचे तर मनी नाही, हाही विचार करणं तेवढेच गरजेचं आहे. मी सुद्धा परिवर्तनकारी विचार दृष्टिकोनाचा आहे. आता प्रत्येकाला किंवा बहुतांशी व्यक्तींना असं वाटत असेल की ऋषी हा बंजारा समाजाच्या आणि नाईक बंगल्याच्या विरोधात जाऊन बातमीपत्र चालवत आहे, तशा प्रकारची कमेंटही पडली होती. मी त्यास सांगू इच्छितो की नाही, जर आपण आपल्या नाईक घराण्याचा इतिहास काढला तर कैलासवासी वसंतरावजी नाईक साहेब हरित क्रांतीचे प्रणेते, कैलासवासी सुधाकररावजी नाईक साहेब जलक्रांतीचे प्रणेते, यांच्या काळात आपलं जे pusad मतदारसंघ अतिशय भरभराटीस आलं होतं, आता का बरं त्याचा विकास थांबलाय? हा माझा महत्वाचा प्रश्न आहे. आजही मला खूप असं वाईट वाटतंय की जवळपास 70 ते 80% गावखेड्याचा समाज, त्यामध्ये बंजारी समाज असो, आदिवासी समाज असो की इतरही समाज असो, मोठ्या प्रमाणावर ऊस तोडीला जात आहे. का बरं? आपले जे बंधू भगिनी, जे आपल्या आया माया आहेत, त्यांनी काय पाप केलं की त्यांना आपलं घरदार सोडून बाहेरगावी ऊस तोडायला 400-400 500 किलोमीटर लांब जावे लागते. तर या विषयावरही विचार करणं गरजेचं आहे. नेमका हा माझ्या जातीचा आहे, हा माझा विकास करू शकतो, हे समीकरण सोडा. काय विकास झाला हे सर्वांना दिसत आहे, सर्वांना ठाऊक आहे. परिवर्तन घडणे काळाची गरज आहे. जर परिवर्तन घडलं तर नक्कीच आणखी आहे ना वेळ, हीच थोडी एक विधानसभा आहे, आणखी 29ची विधानसभा येईल, त्यामध्ये जर या आताच्या नवीन व्यक्तीने विकास नाही केला नक्कीच त्यालाही मुके खाऊन पडावे लागेल 29 मध्ये. एक चान्स तर देऊन बघा. मी कोणाचाही या व्हिडिओच्या माध्यमातून समर्थन करत नाही, परंतु पुन्हा बॅक टू विषयावर येतो. व्हिडिओ व्हायरल करणं, दुसऱ्यावर बोट उचलणं, नक्कीच त्या व्यक्तीची त्यामध्ये चूक आहे. ऍक्च्युअल विकास व्हायला पाहिजे, विकास झाला नाही. परंतु आपण काय बघतो, तेच भ्रष्टाचारी व्यक्ती आपल्या जवळ आहे आणि विकासाची भाषा करत आहे, हेही समजून घेणं तेवढंच गरजेचं आहे. जर कोणाला प्रूफ पाहिजे असेल, कोणाला पुरावे पाहिजे असेल तर नक्कीच माझ्याजवळ आहे. माझा नंबर डिस्क्रिप्शन मध्ये आहे. माझ्या नंबरवर व्हॉट्सअपवर हाय करा, तुम्हाला तुमचे प्रूफ मिळून जाईल. तुम्हाला हा भाग कसा वाटला नक्कीच आपला अभिप्राय कमेंट बॉक्स मध्ये नोंदवा आणि बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.